नमस्कार. आता सुमित्रा पुन्हा एकदा ऐश्वर्याला घरी घेऊन आलेली असते. ते बघून नानांना खूपच संताप आलेला असतो. नाना म्हणतात, सुमित्रा तू कुणाला विचारून ऐश्वर्याला घरी आणलंस? अगं हा सडका आंबा आहे आणि अशा सडक्या आंब्याला तू पुन्हा घेऊन आली आहेस. अगं हा सगळं घर नासवून टाकेल. आता ऐश्वर्याचा सगळ्यात मोठा अपमान झालेला असतो, पण ऐश्वर्या मूग गिळून गप्प असते. आता सुमित्रावर नाना खूपच चिडलेले असतात. नाना म्हणतात, एक गोष्ट लक्षात घे सुमित्रा, जिने तुझ्या नवऱ्यालाच मारण्याचा प्रयत्न केला, अगं तिला तू घरी घेऊन आलीस. अगं आपण सगळ्यांनी एकमताने तिला बाहेर काढलं होतं आणि तिला तू घरी आणलीस. आता सुमित्राला काय बोलायचं तेच कळत नसतं. सुमित्रा म्हणते, एक काम करा, माझं ऐकून घ्या. पण नाना काही ऐकून घ्यायला तयार नसतात. नाना सुमित्राला खूप काही सुनावत असतात आणि घरातील सगळेजण आता नानांकडे बघत असतात, कारण नाना एवढे संतापलेले असतात की नाना आज तगायत एवढे कधीही संतापलेले नसतात. आता नानांचं संतापणं योग्यच असतं, कारण त्यांच्या जीवावर उठलेली व्यक्ती आता पुन्हा घरात येत असते. आता नाना म्हणतात, थांबा, तुम्ही दोघंही आतमध्ये येऊ शकत नाही आणि सारंग, जर तुला ही आतमध्ये हवी असेल तर तू ह्या घरात येऊ शकत नाही. आता सारंग सुद्धा हादरलेला असतो. सारंगला आता काय करायचं तेच कळत नसतं. आता सुमित्रा म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, माझं जरा ऐकून घ्या. त्यावर नाना म्हणतात, काही ऐकून घेणार नाही. आता जानकीच काय ते ठरवेल, जानकीने जो निर्णय घेईल तो मान्य असेल. त्यानंतर सुमित्रा म्हणते, मग मला जानकीजवळ काही बोलायचं आहे. त्यावेळी आता जानकी म्हणते, बोला आई. त्यावर आता सुमित्रा म्हणते, इथे नाही, एकट्यात बोलायचं आहे. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो, आई एकट्यात कशाला, इथेच बोल ना सर्वांसमोर, आपण सर्वांनी मिळून हिला बाहेर काढलं होतं. पण सुमित्रा काही ऐकायला तयार नसते. ती जानकीचा हात पकडते आणि तिला बेडरूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते, जानकी. तेवढ्यात जानकी म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे ना, हिनेच नानांना लकटलं होतं, मग का तुम्ही हिला घेऊन आलात? त्यावर आता सुमित्रा सांगू लागते. आता जानकी आता सगळं ऐकून घेत असते. जानकी म्हणते, बरोबर आहे तुमचं, पण ही पूर्ण घर नासवू शकते. अहो ही पूर्ण काहीतरी काय करणार, ही शांत राहण्यातली मुलगी नाही आहे. आता सुमित्रा म्हणते, मग आपण काहीतरी करूया, हिचा बंदोबस्त आपण करूया, पण सारंगसाठी हिला आपल्याला इथे ठेवावं लागेल. आपण लवकरात लवकर तिला बाहेर काढू, पण त्यासाठी आपल्याला काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. आता जानकी म्हणते, मग आई मी सांगेन तसंच तुम्हाला वागावं लागेल आणि मी सांगते असं तुम्ही वागताय हे कोणालाही कळता कामा नये. आता ही गोष्ट जर तुम्हाला मान्य असेल तर तिला घरात ठेवा. सुमित्रा म्हणते, जसं तू म्हणशील, आता मी तुझं सगळं म्हणणं ऐकायला तयार आहे, पण तिला घरी राहू दे. आता जानकी म्हणते, ठीक आहे. मग आता जानकी एक छानपैकी आयडिया निर्माण करते आणि आता ऐश्वर्याला एका कोड्यात पकडण्याचा प्रयत्न करते. आता जानकीने ऐश्वर्याला कोड्यात पकडण्यासाठी मोठं जाळं हे रचलेलं असतं आणि त्या जाळ्यात ऐश्वर्या नक्कीच सापडेल आणि ऐश्वर्या सापडली की जानकी तिची रवानगी परत एकदा घराबाहेर करेल, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.